आज मस्त जुन्या फर्निचर मूवी बघून आले. इतका आवडला, इतका आवडला की सांगूच नको. तुम्ही फक्त आता आई वडिलांनी तुमच्यावर लक्ष दिलं, लहानाचे मोठे केले, तुम्ही आई वडिलांना जुना फर्निचर फेकून देताय. तू फक्त असं कर, त्या बायकोला सांगून दे, आणि तू नीट सुधारला नाही तर मी तुझ्यावर केस करल, मोठ्या केस करल आणि तुला लाईन येणार. जुन्या फर्निचर या म्हाताऱ्याला आणूनच दाखव तू फक्त. आता मी काय करतो बघ तू, बघाच.
आपण कोर्टात बोलू अभय.
असं काही करू नका, केस बीस काही नाही. आम्ही असं वागणारच नाही तुमच्या अंग. जुन्या फर्निचर कोण म्हणजे तुम्हाला जुनी फर्निचर? तुम्ही नवीन फर्निचर एकदम टिकाऊ मजबूत. तुम्हाला कोण आवडते बाबा? मी असं काही करणार नाही, माझी बायको अशी काही करणार नाही. असं काही करणार नाही. पिक्चर बनायला मग काही काम नाही, काही भडकवत आहे पोरां बापामध्ये असं काय असतं का? त्यांचं काय ऐकू नका. काही पिक्चर बघितलं तिथेच विसरून जा. असं होणार नाही का? असं काय होणार नाही, काही करू नका.